नमस्कार, मी निवेदिका साक्षी वाघमारे Jan Abhiyan News चॅनलच्या विशेष कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत करते. राजकारण म्हणजे केवळ सत्ता नाही, तर जनतेसाठी एक जबाबदारी असते. अशा जबाबदारीची जाण ठेवणारे, ठाम विचारांचे आणि जनतेच्या हितासाठी नेहमी मैदानात उतरलेले व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहे. ते म्हणजे मनसेचे जिल्हाध्यक्ष माननीय पंकजदादा साबळे आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. दादा, Jan Abhiyan News चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते.
धन्यवाद.
या संवादातून आज आपण दादांसोबत संवाद साधणार आहोत. तो संवाद म्हणजे राजकीय प्रवास, मनसेची दिशा आणि जिल्ह्यातील जनतेबद्दलची त्यांची बांधिलकी समजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम दादा, माझा प्रश्न असा आहे की आपण राजकीय प्रवास सुरू केला आणि मनसेची जोडण्यामागचं प्रेरणास्थान काय?
खरं पाहिलं तर मी सगळ्यात पहिले जन अभियान या तुमच्या जो तुमचा उपक्रम केला त्याचं मी स्वागत करतो. कारण की सध्याच्या तारखेत खरोखर लोकांचे प्रश्न हे लोकांपर्यंत पोचले पाहिजे आणि ते इतर माध्यमातून पोचत नाही आणि आपल्या माध्यमातून आपलं लोकल चॅनल हे मला असं वाटते महाराष्ट्रभर व्हावं या शुभेच्छा येतो. आणि आपण जो प्रश्न विचारला, खरं पाहिलं तर कॉलेज आणि विद्यार्थी दशेपासूनच मला समाजकारणाची आवड होती आणि ती आवड करत करत त्या पिरियडला आपण पाहत असणार तर आम्ही लर्निंग लायसन कॅम्प, आता सध्या लर्निंग लायसन कॅम्प होत होते जवळपास 1999-98ला, त्यानंतर रक्तदान शिबिर, आरोग्य सेवा असे विविध असे उपक्रम राबविले आणि राजकारणात याचं काही असं डोक्यात नव्हतं. मात्र त्या कॉलेज पिरियडमध्ये लोकांना, मुलांना बॉलिवूडचे हिरो हिरो आवडत होते, पण माझा हिरो हे राजसाहेब ठाकरे होते. तर त्या माध्यमातून मी भारतीय विद्यार्थी सेना जेव्हा राजसाहेब अध्यक्ष त्यांना जोडलो आणि त्या माध्यमात विद्यार्थी दशेतून जोडल्यानंतर आम्ही विविध असे विद्यार्थ्यांचे प्रश्न घेतले, आंदोलनं केले आणि त्याचा एक त्यामुळे कसं एक सामाजिक ओढ लागली माझी.
राजकारणात सुरुवातीला कोणकोणत्या अडचणी आल्यात आणि आपण त्या कशा पार पाडल्या?
चांगल्या कामासाठी अडचणी येत असतात, वाईट कामं लवकर होतात. तुम्ही सांगतो, आपल्या इथे एक पत्रकार ते गजानन जानभोर, ते म्हणतात पंकज, चांगल्या लोकांचा ग्रुप खूप कमी असतो आणि बदमाशांचा जास्त असतो, पण चांगल्या गोष्टीला अडचण येतातच. तुम्हाला एक सांगतो की वयाच्या 23व्या वर्षी मी नगरसेवक झालो, त्यामुळे प्रस्थापितांची तर तारंबे भांबरले होते. मग त्यांनी, तुम्ही जसं अडचणचं म्हटलं, विविध माध्यमातून त्रास देण्यात आला. वय वर्ष 23, 20-20 वर्षापासून प्रस्थापित आहेत, त्यांची सत्ता गेली, म्हणजे एक 23 वर्षाच्या मुलांनी हे केलं. अलग माध्यमातून त्रास देण्यात आले, विकास कामात अडथळा आणण्यात आले, बदनाम्या केल्या, आताही करतात. पण मी तुम्हाला एक सांगतो, अशाला नादी न लागता मी माझं काम करत गेलो, तेव्हाही करत होतो, आताही करत आहे आणि भविष्यात सुद्धा करणार.
मनसेचे जिल्हाध्यक्ष म्हणून ही जबाबदारी तुम्ही कशी सांभाळता?
माननीय राजसाहेबांनी जेव्हा सेना सोडली होती तेव्हा अकोला शहरातून जे सेना सोडून जाणार आहे त्यापैकी मी येतो. आणि तेव्हा काय होणार काय नाही होणार हे काहीच डोक्यात नव्हतं, फ्युचर आपलं काय राहणार. तर मी राजसाहेबांवर प्रेम म्हणा की एक नेता असा असावा, मी गेलो. नंतर इलेक्शन लागले, मी निवडून आलो. निवडून आल्यानंतर एकमेव नगरसेवक म्हणून माझी इथे ओळख आहे, सगळ्यांना माहीतच आहे. एकनिष्ठ म्हणून ओळख आहे. एवढे चढ उतार आले तरी मी राजसाहेबांसोबतच आहे. काही दिवसांनी या वर्षात, मागील 2-3 वर्षात राजसाहेबांनी बोलवलं, जिल्हाध्यक्ष नवीन येते, मला जिल्हाध्यक्ष केलं. त्या जिल्हाध्यक्षाच्या माध्यमातून आम्ही विविध असे आंदोलनं केले, सामाजिक उपक्रम केले. अन्याय दिसेल तिथे लातमार ही आमची मनसेची शिकवण आहे, तशातल्या गोष्टी केल्या. त्यासोबतच पक्षाचे संघटन सुद्धा केले. आणि तुम्हाला एक सांगतो, मी जरी जिल्हाध्यक्ष असले तरी फक्त हे सगळ्या गोष्टी माझ्या एकट्याच्या नाही आहे. आमची टीम जी आहे ते आम्ही सगळे जे पदाधिकारी आहे, म्हणजे जिल्हाध्यक्ष असो की शाखाध्यक्ष की शहराध्यक्ष, आम्ही सगळे मित्र म्हणून राहतो. मनसे हा आमचा परिवार आहे, यामध्ये छोटं मोठं कधी पाहत नाही. त्यामुळे मला असं वाटते की निश्चित तुम्हाला सांगतो की येणारे दिवस हे मनसेसाठी चांगलेच राहणार आहे.
आणि maharashtra नवनिर्माण सेनेचा आजचा धोरणात्मक दृष्टिकोन काय आहे?
गेल्या वर्षभरात की किती वर्षापासून आम्ही फक्त इलेक्शनसाठी जागृत होणारे पार्टी नाही. 12ही महिने आमचे आंदोलनं, निवेदनं, काहीतरी सामाजिक उपक्रम हे सुरूच राहतात. येणाऱ्या काही दिवसात झेडपीचं इलेक्शन आहे, जिल्हा परिषद, त्यानंतर मनपाचं सुद्धा इलेक्शन आहे. निश्चित तुम्हाला एक सांगतो की जास्तीत जास्त इथे नगरसेवक आणि जिल्हा परिषद सदस्य निवडून येणार, कारण की लोकांनी सगळे पक्ष पाहिलेले आहे. गेल्या 3-4 वर्षामध्ये एवढं घाणेरडं राजकारण झालेलं आहे, त्या लोकांना ते पटत नाही. लोक बोलणार नाही, मात्र तुम्हाला एक सांगतो, मतदानाच्या स्वरूपात ते निश्चित त्यांचा राग हे मतपेटीत देऊन आणि शेवटची आशा जी मान्य राजसाहेब ठाकरे आहे की आज मंत्रालयामध्ये लोक जात नाही, बाकी कुठे जात नाही, पण ते प्रश्न सोडवण्याकरता आमच्या राजसाहेबांकडे येतात आणि निश्चित तुम्हाला एक सांगतो तिथे प्रश्न सुटतात. तर त्या माध्यमातून मला असं वाटतं की येणाऱ्या मनपा आणि जिल्हा परिषदमध्ये चांगल्यापैकी आपल्या सीट येणार.
आणि आपल्या जिल्ह्यातील कोणत्या समस्या तुम्हाला सर्वाधिक खटकतात?
तुम्ही पाहिलं असणार तर आरोग्यसेवा आपल्या इथं पूर्ण ढासळलेली आहे. MRIच्या मशीन नाही आहे, त्याच्यानंतर CT स्कॅनची मशीन सुद्धा कार्यरत राहत नाही. त्यासोबत पाहिलं असणार तर कर्मचाऱ्यांची वागणूक सुद्धा इथे बरोबर नाही आहे. साफसफाईच्या भरोस याच्यावर तर यांनी तुम्हाला एक सांगतो काहीच तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे अक्षरशः एका एका बेडवर 2-2 3-3 पेशंट झोपलेले असतात आणि तिथले जे काही डॉक्टर लोक बाकीचे हे मोबाईलवर गेम खेळत असतात किंवा सोशल मीडियावर असतात. याला जबाबदार जे मेन अधिकारी आहे त्याच्यावर जबाबदार आहे. मी तुम्हाला एक सांगतो, सामान्य रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. त्यासोबतच दुसरं आपल्या भ्रष्टाचाराची फॅक्टरी म्हटलं तर आपली महानगरपालिका. महानगरपालिकेचं तुम्ही पाहिलं असणार तर साफसफाईच्या नावावर फक्त बिलं काढासाठी यांचे बाकीचे कार्य राहतात. तुम्ही पाहिलं असेल, जो आपण रोजचा भाजीपाला घेतो, जो आपल्या घरी येतो जनता भाजी मार्केटमध्ये, तिथे तुम्ही जासाल तर नाकाला बोट लावावं लागतं, एवढी दुर्गंधी असते. अक्षरशः भाजीचं पूर्ण कुजलेला असते भाजीपाला, ढीगच्या ढीग लागलेले असतात. मात्र त्याकडे मनपाचं बिलकुल लक्ष नाही आहे. त्यासाठी मनपा, त्यानंतर शास्त्री स्टेडियमच्या मागचा भाग पाहत, असे कुठेच असाल तुम्हाला साफसफाई असे बिलकुल कुठे वाटणार नाही. आणि जर तुम्ही ऑडिट पाहिलं, लाखोने करोडो रुपये या साफसफाईवर खर्च केले जातात, मात्र त्यापैकी काहीच इथे त्या नियमाने इथे आरोग्य सेवा म्हणा की साफसफाई होत नाही. त्यासोबत तुम्ही पाहिलं तर टॅक्स, आपल्या अकोल्याचा टॅक्स गेल्या जे सत्ताधारी होते त्या सत्ताधाऱ्यांनी पाचपट वाढवून घेतला. आणि स्वाती इंडस्ट्रीज म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात म्हणा की भारतात म्हणा प्रायव्हेट इंडस्ट्रीजला दिला. त्याविरोधात आंदोलनं केले आम्ही, सगळे केले. शेवटी कोर्टाने त्यांना त्याचं परवाना रद्द केला आणि तो कॉन्ट्रॅक्ट निघून गेला. किती लोकांचे आता मागच्या, आता सध्या आता माझ्या मित्राचा फोन आला होता, निलेश भारती म्हणून मित्र, त्यांची टॅक्स पावती त्यांना वाढीव टॅक्स आला, मागचे पूर्ण रेकॉर्ड गहाळ झालेले आहे. मी तुम्हाला एक सांगतो, यामध्ये जे सत्ताधारी होते ते याच्यात भागीदार होते, याच्यात सगळे भागीदार होते. मी तुम्हाला एक सांगतो, यांच्यावर जास्तीत जास्त कारवाई झाली पाहिजे. त्यासोबतच वाहतुकीचे 3 जरा झालेले आहे. फक्त आपले काही जे लोक असतात ट्रॅफिकवाले, खूप जागी पाहिलं तर ते ट्रॅफिक व्यवस्थेपेक्षा चलान कशी फाटली पाहिजे त्याच्याकडे असतात. त्यानंतर पार्किंगची व्यवस्था नाही आणि टोईंग पथक येते आणि नागरिकांच्या गाड्या उचलून घेऊन जातात. गाड्या उचलल्यानंतर त्यांना 500-500 1000-1000 रुपये दंड देतात. कुठं काय प्रशासनाचा याच्यावर कुठेच वचक नाही आहे. तर यासाठी सुद्धा अनेक असे आम्ही निवेदनं दिलेले आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. तसेच पाहिलं तुम्ही तर अतिक्रमणाची आपल्या अकोल्याला कीड लागलेली आहे. अतिक्रमण एवढं मोठी समस्या आहे, त्यामुळे आपल्या अकोल्याचा तुम्हाला सांगतो अमरावती वाढलेला आहे. ती पाहिलं अमरावती प्रत्येक जो हायवे जातो बाहेर तो भागात वाढलेला आहे, डेव्हलपमेंट झालेली आहे. मात्र आपल्या इथे जो स्लम एरिया आहे, या स्लम एरियाचं बिचाऱ्यांचं, गरीब लोकांचं पुनर्वसन करणं आवश्यक आहे. मात्र याकडे बिलकुल लक्ष नाही. यांचं जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत अकोल्याचा विस्तार होणार नाही. आणि हा विस्तार न झाल्यामुळे आपल्या इथल्या प्लॉटचे भाव गगनाला भिडलेले आहे. मी तुम्हाला सांगतो, आपल्या अकोल्यापेक्षा स्वस्त फ्लॅट मुंबईला. मी कालच दिवस पाहिले, काहीतरी कल्याण की त्या साईडला 9.9 लाख 50,000 फ्लॅट आहे. आपले तर 2 BHK 50 लाखाच्या वरती. तर याला कारणीभूत तुम्हाला एक सांगतो, इथले राजकारणी आहे. आपल्या राजकारणाला फक्त जातीवातीमध्ये करायचं, वेळेवर तिकीट घ्यायचं, निवडून यायचं, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. तिकडे स्लम एरिया स्लमच राहिला पाहिजे. जातीवाद करतात, एखाद्या पक्षात तिकीट घेतलं, मला असं वाटतं लोकांनी विचार बदलायला पाहिजे, पक्ष न पाहता त्यांनी माणसाला निवडून द्यायला पाहिजे.
आणि त्यासोबतच तुम्ही समस्या पाहिली तर अकोला शहरातील भूखंडाचा खूप मोठा विषय.
त्या समस्या
भूखंड माफिया, भूखंडाचा श्रीखंड खाणारे इथे खूप मोठे मोठे लोक आहे. या माध्यमातून त्यांना समजणारच असणार, त्याच्या विरोधात पण आम्ही आंदोलन करणारच आहे. त्या व्यतिरिक्त इथली यंत्रणा आहे, गुटखा बंदी आहे महाराष्ट्रामध्ये सगळे, तर खुले आम गुटखा इथे कुठे मिळून जातो. का बरं? कारण की यांचे तोंड बांधलेले आहे, हप्ते सुरू आहे. तुम्हाला एक सांगतो, हे गुटखा जे अधिकारी जे आहे ना आपले इथले, जो विभाग आहे यांचा प्रतिबंधक कारवाईला, त्यांना 100% पूर्ण हप्ते जातात, त्यांच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई केली जात नाही. त्यासोबत पाच सांगतो तुम्ही MIDC मध्ये जो घाणेरडं पाणी राहते त्यांच्यावर सुद्धा कुठलीच कारवाई केली जाते. फुकटाचे पगार हे पूर्ण अधिकारी लोक घेतात. मी तुम्हाला हे सांगतो, येणारं आमचं आंदोलन यांच्या विरोधात राहणार आहे. यांना आम्ही ऑफिसमध्ये बसू देत नाही.
तरुणांमध्ये राजकीय जागरूकता कशी वाढावी यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल?
आम्ही अलग अलग माध्यमातून विशेष असे तरुणांसाठी कार्यक्रम घेतले आणि तुम्हाला एक सांगतो, तरुण लोकांनी राजकारणामध्ये यायलाच पाहिजे. त्यामुळे त्याशिवाय हे राजकारण बदलणार नाही आहे. उगीच त्या बाहेर बसून राजकारणी असे आहे, राजकारण तसे आहे तसं न करता मला असं वाटतं राजकारणात आलं पाहिजे. कारण की आज तुम्ही पाहिलं त्या सोशल मीडिया आणि बाकीच्या गोष्टीतून फक्त सगळे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरच आहे. न्यूज एखादा थॉट उचलाचा आणि सेंड करायचा, पण तो अंमलात नाही आणला जात. मला असं वाटतं तुम्ही राजकारणात आल्यानंतर तुम्ही नॅचरल त्या गोष्टीत येतात. आणि त्यासाठी आम्ही तरुणांसाठी एक आम्ही मागे रेल्वे भरती जेव्हा होती तेव्हासाठी तज्ज्ञांचं शिबिर ठेवलं होतं LRT कॉलेजला. त्यासोबतच दरवर्षी नापासांची शाळा म्हणून आम्ही मनसेच्या वतीनं गेल्या जवळपास 10 ते 12 वर्ष झाले एक कार्यक्रम राबवतो. त्यामध्ये सतीश फडके सर, तुम्ही पाहिलं असं सतीश फडके सर मार्गदर्शन करतात आणि खूप लोक जे डिप्रेशनमध्ये गेलेले असतात ते त्याच्यातून उभरतात. त्यासोबतच आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये रोजगार मेळावा ठेवणार आहे. मुंबई, पुणा, नाशिक या नागपूर या मेट्रो सिटीमधल्या ज्या कंपनीज आहेत तर त्या कंपनीजचेच आम्ही ते स्टॉल लावणार आहे आणि स्टॉल लावण्याचं स्पॉटवरच त्यांना त्या मुलाला तिथे नोकरी मिळणार. कारण की कसं असते, जो बिचारा गरजू असते त्याला पुण्याला जायचं येणं म्हटलं तर 5,000 रुपये खर्च असते, तेवढे त्याचे पैसे सुद्धा नसतात आणि तिथे गेल्यावर त्याला नोकरी कशी मिळते नाही भेटत आणि ते चॉईस राहणार. तर असे खूप असे प्रकार आहेत आम्ही करू.
मनसेत नवीन कार्यकर्ता पुढे आणण्यासाठी काय संधी आणि प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे?
मनसे विषय असा आहे की maharashtra नवनिर्माण सेना आज तुम्ही पाहिलं असणार तर राजकारणासोबत खूप तरुण वर्ग जोडलेला आहे आणि प्लॅटफॉर्म असा म्हणता येणार की बाकी पक्षासारखं आमच्या पक्षात नाही आहे. आमच्या पक्षात असं आहे की जिथं अन्याय दिसेल तिथे लात मार.
आणि त्या व्यतिरिक्त की तुम्हाला सामाजिक भान पण सुद्धा एक ठेवायचं असणार आणि नवीन जर कुठे सुरुवात करायची असणार तर maharashtra नवनिर्माण सेना खरं असा एक पक्ष आहे की तिथे राजसाहेबांना प्रेरितून लोक आम्ही सगळे जोडलेले आहे. आणि एखादा जर कार्यकर्ता जर सपोज आमच्या पक्षामध्ये त्यांनी नवीन एंट्री घेतली आणि तिकडे राजसाहेबांची एखादी न्यूज लागली तर लोक पाहतात आमच्या एरियामधला राजसाहेबांचा कार्यकर्ता कोणता आहे, तर त्याच्याकडून सुद्धा तशी आशा राहणारच आहे. आणि नवीन संधी येणारं इलेक्शन आहे, या इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त लोकांना ही मोठी संधी राहणार त्यासाठी.
दादा, आपल्या आयुष्यातला असा कोणता क्षण आहे अविस्मरणीय जो आपण कधीच विसरू शकत नाही?
आता अविस्मरणीय असा शब्द आहे की लोकांना असं वाटेल की खुशी काय झालं, काय भेटलं असणार, काय असणार, पण अविस्मरणीय असा क्षण सांगतो की कोरोना काळ, तो काळ देव करो पुन्हा येऊ पण नाही. त्या काळामध्ये पूर्ण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे, महामारी जगभर होती. त्या पिरियडमध्ये कोणीच कोणाचं नव्हतं, मुलगाही बापाकडे जात नव्हता, काय नव्हतं, ते देवच जाणे. पण माझी जी सध्या गाडी होती ती गाडी आम्ही ॲम्ब्युलन्स करून ठेवली होती. पूर्ण akola शहरातले ओळखी सगळे जे पेशंट होते ते आपल्या गाडीमध्ये जाऊन आम्ही हॉस्पिटलाइज केलं, त्यांची काळजी घेतली. खूप लोकांची बिलं नव्हते, आमचे काही मित्रमंडळींनी कोरोना सेंटर टाकले ते, तर त्यांच्याकडे आम्ही ॲडमिट केले. आपले मूर्तीपूरचे पत्रकार होते, ते नाव त्यांच्या मुलीला सुद्धा भरती केलं, तिच्या आई पण वारली, तिचे वडील पण वारले. तर आमच्या डोळ्यासमोर असे काही लोक गेले, तर खूप असं वाईट वाटते त्यामध्ये. किती तर प्रेत आम्ही स्वतः आमच्यासोबत आमची जी टीम होती ते त्यांनी त्यांचा अंत्यसंस्कार सुद्धा केला. आणि हाच एक असा क्षण समजा की हा अविस्मरणीय की त्याला कधी विसरू शकत नाही आणि असं कधी घडू नये.
राजकीय व्यवस्थेमध्ये वैयक्तिक आयुष्य आणि सार्वजनिक जबाबदारी यामध्ये तुम्ही कसा समतोल साधता?
कसं आहे, वयाच्या 23व्या वर्षी सांगितल्याप्रमाणे घरच्यांना तर सवय झालीच होती कशी आहे. आणि <clears throat> त्या व्यतिरिक्त माझी राजवी सोलर नावाची, राजवी प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी आहे. गेल्या 10 ते 12 वर्षापासून मी सोलरचं काम करतो आणि माझा उदरनिर्वाह त्याच्यावर आहे. आणि माझं एक या माध्यमातून सांगणं सुद्धा आहे की प्रत्येक राजकारणी लोकांनी काय सामाजिक आहे नाही यांनी काय ते व्यवसाय करणं आवश्यक आहे. उगीच या चिरीमिरी बाकीच्या गोष्टीत न पडता तुमचं एक थोडंसं सामाजिक भान पण चांगलं राहतं, तुमची प्रतिमा पण चांगली राहते. तर एक ते माझा एक वैयक्तिक बिझनेस सुद्धा आहे. <clears throat> फॅमिलीचा विषय केला तर माझा राजवी नावाची मुलगी आहे, ती आता 5th स्टँडर्डला गेली आहे, 5वीमध्ये. आणि बाकी पाहिलं तर तिला छोटे छोटे हट्ट असतात तिचे, ते संध्याकाळी मी तिला बाहेर घेऊन जातो. खूप वेळ शाळेतून सुद्धा मी तिला आणायला न्यायला जातो, कारण की आज ती 5व्या वर्गात आहे, काही दिवसांनी ती स्वतःच गाडी घेऊन जाणार, जोपर्यंत लहानपण असते. आणि त्याच्या व्यतिरिक्त मला एक कॉमन राहणं आवडते. मी खूप वेळ सांगितल्याप्रमाणे ह्या समस्यासाठी समस्या की मी जनता बाजारमध्ये स्वतः भाजीपाला घ्यायला जातो, भाजीपाला फळं खूप घेत असताना कधी लोक भेटतात, अरे तुम्ही तुम्ही भाऊ तुम्ही, आता काय मला आवडते त्या गोष्टी. मला असं वाटतं की माणसाने राजकारणामध्ये नॅचरल राहायचं, कोण काय म्हणते हा सौते आपण आपला नॅचरल स्वभाव ठेवणार आहे, उगीच नाटक न करता, तर असं एक सुरू राहते.
शेवटचा प्रश्न, जन अभियान न्यूजच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय संदेश द्याल?
खरोखर तुम्हाला सांगतो की लोकांनी जागृत राहणं आवश्यक आहे. उगीच कुठल्याही राजकारणाचे लांगुळ बांगुळ करणं बरोबर नाही आहे. इलेक्शनच्या वेळेस ते तुमच्या पाया पडायला येतात आणि तुम्ही 5 वर्ष त्यांच्या पाया पडता, हे चुकीची गोष्ट आहे. बिलकुल सोशल मीडिया आपल्या एवढं चांगलं माध्यम आहे, तुम्हाला भीती वाटायची सोशल मीडियावर टाका, फेक अकाउंट काढायला का, पण राजकारण्यांना प्रश्न विचारा. 5 वर्ष पहिले जे आले ते जे आश्वासन दिलं ते मागचा जाहीरनामा दाखवा, का रे म्हणा हे काय झालं याचं. मात्र आपल्या लग्नात आला बस झालं ना, आपण त्याच्या विरुद्ध बोलायचं नाही, मला असं वाटतं ते करणं चुकीचं आहे. कार्यकर्ता कोणत्याही पक्षाचा असो, त्याला पक्ष म्हणून न पाहता खरोखर ते सामाजिक भान असणार तर त्याला निवडून द्या, नाहीतर मग काय होणार, फक्त पार्टीचं तिकीट भेटलं, जे सध्या काही निवडून आलेले आहे ना सध्या, हे असेच लोक आहे, पार्टीचं तिकीट भेटलं निवडून येतात आणि नंतर तुम्हाला दिसत सुद्धा नाही, का तर त्यांना माहित आहे तुम्ही कुठे असाल. मला असं वाटतं पार्टीचे शिक्के लावू नका. येणारं जे मनपा आणि हे बाकीचं इलेक्शन हे तुम्हाला एक सांगतो, एकदम स्थानिक लेवलचं इलेक्शन असते, इथे कार्यकर्ता जिवंत राहायला पाहिजे. तर तुम्ही कार्यकर्ता जर याच्यातला काम करणारा मारला, तुम्हाला एक सांगतो सामाजिक भान कोणाचेच राहणार नाही, त्यामध्ये त्या कार्यकर्त्याचं नुकसान होणार नाही, लोकांचं नुकसान होणार. मी या माध्यमातून तुम्हाला संदेश आहे सर्वांना.
मनपूर्वक धन्यवाद दादा. आपण दिलेल्या प्रत्येक उत्तरामध्ये एक स्पष्ट, ठाम आणि जनतेसाठी झटणारं नेतृत्व जाणून आलं. जन अभियान न्यूज चॅनलच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानते आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया, पाहत रहा जन अभियान न्यूज. मनपूर्वक धन्यवाद.